सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. सहकार चळवळ वाढायची असेल तर विश्वासार्हता आणि पारदर्शकता महत्त्वाची आहे. Kolhapur ही सहकाराची जननी आहे. सहकारातून समृद्धी साधण्यासाठी सहकाराची मूलतत्व जपणं गरजेचं आहे, असं आवाहन पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे यांनी केलं. पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या माऊली सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. ग्रामीण भागातील व्यावसायिक, शेतकरी आणि सर्वसामान्यांची आर्थिक अडचण सोडवण्यासाठी पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथं माऊली सहकारी पतसंस्थेची स्थापना करण्यात आली आहे. या पतसंस्थेचं उद्घाटन पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. सहकारामुळे जिल्हा समृद्ध झाला असून Kolhapur ही सहकाराची जननी आहे, असं प्रतिपादन पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे यांनी केलं. माऊली पतसंस्थेच्या माध्यमातून सर्वसामान्यांची आर्थिक उन्नती साधण्याचं काम घडावं, अशा शुभेच्छा तहसीलदार माधवी शिंदे यांनी दिल्या. केंद्र सरकारनं ग्रामीण भागाचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सहकाराला बळ दिल्याचं सहाय्यक निबंधक चंद्रकांत मगर यांनी नमूद केलं. पतसंस्थेच्या शुभारंभादिवशी दोन कोटी रुपयांच्या ठेवी जमा झाल्याचं चेअरमन सुरेश पाटील यांनी सांगितलं. ठेवीवर आकर्षक व्याज देण्याबरोबरच कमीत कमी व्याजदरानं कर्जपुरवठा करणार असल्याचं सुरेश पाटील यांनी सांगितलं. महावितरणचे कार्यकारी अभियंते अजित अस्वले, सहाय्यक निबंधक चंद्रकांत मगर यांच्या हस्ते ठेवीदारांना ठेवपावत्या वितरित करण्यात आल्या. शुभारंभानिमित्त पतसंस्थेला शुभेच्छा देण्यासाठी विविध संस्थांचे पदाधिकारी आणि नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी सरपंच वनिता पाटील, चेअरमन सुरेश पाटील, उपाध्यक्ष पंडित पाटील, नामदेव पाटील, पी एम पाटील, प्रशांत पाटील, सज्जन पाटील, विश्वास पाटील, बाबासो साळोखे, सागर वरपे, व्यवस्थापक संतोष चौगुले यांच्यासह पतसंस्थेचे संचालक आणि विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद उपस्थित होते.